स्टार्ट करायचे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले माझे परममित्र, जवळजवळ 25 वर्षाची आमचा घरगुती संबंध आहे, असे माझे शशी दांडेकर या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार एकदा टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. सगळी मंडळी ओळखीचीच आहेत, प्रतिष्ठित सर्व मान्यवर या ठिकाणी आले आहेत, अनेक भजनी बुवा या ठिकाणी आलेले आहेत. मगाशी अनेक बुवांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी भजनं केली. त्याचप्रमाणे कोणी मृदुंगमणी अन्य कलाकार कोणी आले असतील तर या जागेवरून सर्वांना चरणवंदन करतो, तुमचा आशीर्वाद घेतो. धन्यवाद.
या ठिकाणी खरोखर उत्तम असं साऊंड सर्व्हिस आम्हा तिन्ही बुवांना लाभलेलं आहे. ते सन्माननीय राकेश दांडेकर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद दांडेकर साहेब.
हरि ओम नमो स्वामी सद्गुरु परब्रह्मा.
हरि ओम नमो स्वामी सद्गुरु परब्रह्मा.
तूच विश्वकर्त्या अगाध महिमा.
तूच विश्वकर्त्या अगाध महिमा.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
नवते ब्रह्मांड नवता हरिहर.
तेव्हा होता अवघा धुम धुमकार.
तेव्हा होता अवघा धुम धुमकार.
गुरुनामई दोन अक्षर.
गुरुनामई दोन अक्षर.
गुरुनामई दोन अक्षर.
गुरुनामई दोन अक्षर.
धुम धुमकार होती अगोचर.
धुम धुमकार होती अगोचर.
एक अक्षराचा विस्तार झाला.
एक अक्षराचा विस्तार झाला.
त्यापासून रचना या ब्रह्मांडाला.
त्यापासून रचना या ब्रह्मांडाला.
एक अक्षर गुप्त भंगाची जाण,
एक अक्षर गुप्त भंगाची जाण.
एक अक्षर गुप्त भंगाची जाण,
एक अक्षर गुप्त भंगाची जाण.
त्याचेच आम्ही गातो भजन,
त्याचेच आम्ही गातो भजन.
त्याचेच आम्ही गातो भजन.
त्याचेच आम्ही गातो भजन.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरी मना पुंडलिक वरदा, श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर, श्री संत तुकाराम, श्री जगद्गुरु दत्तात्रय, श्री गणपती गजानन, श्री रामेश्वर, श्री कुणकेश्वर, श्री रवळनाथ, महालिंगेश्वर, हरिहर.
श्री महालक्ष्मी, श्री म्हाळका देवी, श्री पावनाई देवी, श्री विठ्ठलाई देवी, श्री भराडी देवी, श्री भावनाई देवी, अनुभवनी देवी माते तुझा. जय जानी ब्रह्मनिष्ठ सद्गुरु गोपानाथ कोकण कलाभूषण सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य कैलासवासी चंद्रकांत कदम बुवांचा. सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य कैलासवासी ज्ञानदेव चव्हाण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद. या अनसुरे आडीवाडी या ठिकाणी ह्या पवित्र पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आज श्रावणी सप्ताहाच्या निमित्ताने हा तिरंगी जंगी असा सामना या ठिकाणी आयोजित केला. खरोखरच आज भाग्याची गोष्ट आहे. तर सिंधुदुर्गामध्ये सध्या गेल्या 1.5-2 वर्षात जी जोडी म्हणजे सगळ्यात जास्त बारियो एकत्र करतात एकमेकांक सांभाळून, अशी ही जोडी आज माका लाभली आणि माका मधी ठेवला या. खरोखरच आडीवाडीतले पण लय हुशार आहेत. दोघांक दोन बाजूक ठेवले, माका ठेवला नाही मधी. बाबा म्हणजे काय म्हणजे तुम्ही बघा काही म्हणजे आज सध्या काही वाचलात तुम्ही तर बॅनर काही पक्षात आहे, दोन वाघांचा सामना. हे दोन वाघ यांची तोंडा बघा, तोंडा.
ही बिचारी गरीब गाया म्हणजे बॅनर आज पण बघा, मी पेपरला बातमी वाचलंय, 3 वाघांचा सामना, मधी वाघ होतो तो फाडून खाईन फाडून. 3 वाघांचा सामना. खरोखर वाचल्यावर बरा वाटला माका, पण हय जेव्हा परिस्थिती बघलय, दोघांकडे निरखून बघलय, मधलो वाघ वाटता का? वाटता की नाही? केस नाही म्हणून काय हा ए हे खै देव निलय माहिती आहे ना, तिरुपतीत गेलं होतं, कालच इलय काल त्या देव निलय तिकडे. का देवचे लागतात माहिती आहे? या का देवचा लागता? विष्णू देवाला कुबेराने दिलेलं कर्ज लक्षात दिला. कुबेराची कन्या पद्मावती ही दासी होती विष्णूची, पण विष्णुदेवाने अट घातली, आपला सॉरी कुबेराने अट घातली की जर माझ्या मुलीबरोबर विष्णुदेवा तू लग्न केलास तर माझं असलेलं संपूर्ण वैभव, कुबेराकडे सोना किती, पैसो किती, काय बोलवता कामच नाही, सगळं मी तुला देऊन टाकीन. आणि त्या अटीपोटी बघा त्या ठिकाणी त्या पद्मावती बरोबर विष्णूने लग्न केलं, कारण समाजाला, जगातल्या गोरगरिबाला त्याच्यातून आपल्याला वरती काढायचं होतं, विष्णुदेवाला सर्व लोकांना जगवायचं होतं. आणि म्हणून त्या विष्णूने पर्यायाने त्या ठिकाणी बघा त्या पद्मावती बरोबर लग्न केलं. आणि ते लग्न करणार हे कळल्याबरोबर लक्ष्मी माता महालक्ष्मी रागाने तिथून निघाली. ती डायरेक्ट लोके बुवा खैली कोल्हापुरात दिली, कोल्हापुरात. आणि तिथे रक्तासूर नावाचा राक्षस होता, तो मातला होता. आणि म्हणून रागाबरोबर जी महालक्ष्मी आली त्या रक्तासुराबरोबर युद्ध करायला सुरुवात केलं. पण झालं काय, जेवढ्या तलवारीने वार करायची ती लक्ष्मी माता त्या रक्तासुरावर, आणि त्या रक्तासुरांच्या तलवार बसल्यानंतर जे रक्त पडायचं तर त्या रक्तामधून प्रत्येक राक्षस निर्माण व्हायचा. वा, रक्त पडल्यानंतर त्या रक्तातून राक्षस निर्माण व्हायचा. शेवटी लक्ष्मी माता देवीच ती, त्या मातेने ओळखलं की ह्याला तलवारीने मारून चालणार नाही. शेवटी काय केलं, अग्निज्वाला तयार केल्या, त्याच्यात त्याला भस्म करून टाकलं मारून त्या रक्तासुराला. आणि पद्मावती बरोबर त्या ठिकाणी बघा विष्णूने पर्याय नाही म्हणून त्या ठिकाणी लग्न केलं. समाजासाठी तुम्हा आम्हा सर्वांना जिवंत ठेवायचं होतं, त्याच्यातून जगवायचं होतं समाजाला, आणि म्हणून ह्या विश्वाला जगवायचं आहे म्हणून विष्णूने त्या ठिकाणी पद्मावती बरोबर लग्न केलं. आणि ज्यावेळी लग्न केलं संपूर्ण ऐश्वर्य त्या कुबेराने, धन दौलत पैसे दागिने सगळे त्या विष्णुदेवाला दिले. तेव्हा विष्णुदेव पण देव असतो हुशार. त्या देवाने विचारलं, की कुबेर देवा, तुम्ही मला हे सगळं दान केलात, दिलात, तुमची मुलगी दिली, ऐश्वर दिलं, सोनं नाणं सगळं दिलं, पण हे माझं कर्ज आहे, मी तुमच्याकडून घेतलेलं हे कर्ज आहे, या कर्जातून मुक्त मी कसा होणार? त्यावेळी कुबेराने सांगितलं की या पृथ्वीवर जेवढी माणसं आहेत त्या लोकांनी जर आपल्या डोक्यावरचे केस या जर ठिकाणी येऊन दिले तरच म्हणालो विष्णुदेवा तुम्ही कर्जातून मुक्त होणार. आणि म्हणून विष्णुदेव मुक्त व्हावा या उद्देशाने त्या ठिकाणी लोक हे केस द्यायला जातात. लक्षात दिला? आणि आपण केस देतो आणि विष्णुदेवाला त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मदत होते. म्हणून विष्णुदेवाने प्रत्येक भक्ताला आशीर्वाद दिला की जो भक्त त्या तिरुपती जवळ येऊन माझ्यासाठी केस दान करेल तो कर्जातून मुक्त होईल. ही आख्यायिका आहे. उगाच काय इकडे गेले नाही. हे काय माका सांगता टकलू हैवान. बरोबर, याचेर बघले ना मी तेव्हा माका कर्जबाजारी दिसता कायम. होय, कर्जाऊ म्हस असता बघा, म्हस तुझ्या कानात बाली असता माहिती आहे ना, जिच्या कानात बाली ती कर्जाऊ. हो, पण बुवा लक्षात ठेव, हे बघ तुझ्यापेक्षा जवळजवळ 8-10 वर्षांनी मोठो आहे, पण अजून बॉडी कशी आहे बघ. कर्जाक दिली ना उगत देत नाही कोणाक तरी, कर्जाऊ तशी म्हणजे लागता. पण तू काय देत भाकाण, तू तुझ्या काय बघून दिला तुका कर्ज? नाही बोललास ना. आणि म्हणून सांगते, 3 वाघांचा सामना. मधलो वाघ या कुत्रे वाघूट, वाघच जातो पण कुत्रे वाघूट, नुसता कुत्रा दिसला की धावलो. त्यांना सांगणार या भाळे ढा, या बाळे ढा, मी तर म्हणतो ह्यो गांडोर. ठीक आहे ना, हा तो सोडणार नाही मी. हा, तर म्हणजे काय, 3 वाघ म्हटलं वाघासारखं वाटत हवे ना. ठीक आहे, एक मना मजा मनोरंजन म्हणून या ठिकाणी आम्ही बोलणार, कारण नाम हे सर्वश्रेष्ठ आहे. किती जरी आम्ही बोललो तरी भजनाची चर्चा उद्या होणार, बरोबर ना? कारण नाम हे सर्वश्रेष्ठ आहे. शंकर पूजा करतो रामाची, राम सदाशिवाची. शंकर पूजा करतो रामाची, राम सदाशिवाची. रामाशी भजता क्रोध आला शिवा, अध्यापात झाला तव दया.
रामाशी भजता क्रोध झाला, क्रोध आला शिवा, अध्यापात झाला तव नरा. कारण तोच खरं सांगतो तुम्हाला, रामाचा आचार मगाशी बुवाने सांगितलं आमच्या गुंडू बुवाने, रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार ज्याच्या मुखामध्ये आहे तोच खरा सुखी आहे, नाही का? आणि म्हणून पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी अनेक वर्षाचा इतिहास. माझी आडीवाडी अनसुरे गाव आज 100 वर्षापेक्षाही जास्त वर्ष ही अविरत श्रावणी सप्ताहाची पूजा करतात. एकदा जोरदार टाळ्या या माझ्या मंडळासाठी झाल्या पाहिजेत. कारण एखादं मंडळ निर्माण करणं सोपं आहे, पण ते कार्यरत ठेवणं शेकडो वर्ष ही साधी गोष्ट नाही मंडळी. त्याच्यासाठी एकजुटीचं बळ लागतं, नाही का? एकीचं बळ लागतं आणि ते बळ आज या ठिकाणी आडीवाडीमध्ये बघायला मिळालं. जोरदार टाळ्या एकदा. धन्यवाद.
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा,
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा. शंभो शिव हर शंभो शिव हर पार्वतीच्या वरा, शंभो शिव हर शंभो शिव हर पार्वतीच्या वरा.
शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा,
शंभो शिव हर शंभो शिव हर पार्वतीच्या वरा, शंभो शिव हर शंभो शिव हर पार्वतीच्या वरा.
शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा.
सानी धा सानी धा पा नी धा पा नी धा पा
सानी धा सानी धा पा नी धा पा नी धा पा.
शंभो शिव शंकरा.
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा.
हाती त्रिशूळ सर्पगणा, हाती त्रिशूळ सर्पगणा,
हाती त्रिशूळ सर्पगणा, हाती त्रिशूळ सर्पगणा.
भस्ममुठी रुंडमाळा, भस्ममुठी रुंडमाळा,
भस्ममुठी रुंडमाळा, भस्ममुठी रुंडमाळा.
शंभो शिव
शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा.
हे. भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर,
भोळा माझा शिवशंकर, भोळा माझा शिवशंकर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.